नमस्कार, मी अर्चना देशपांडे जोशी, पॅक या संस्थेची सहसंचालिका आहे. आमच्या संस्थेतर्फे आम्ही आर्ट, फोटोग्राफी, ॲडव्हेंचर, क्राफ्ट या चारही गोष्टींचं ट्रेनिंग आणि सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतो. आम्ही चित्रकारांसाठी आणि फोटोग्राफरसाठी एक आंतरराष्ट्रीय पातळीवरची स्पर्धा पण राबवतो. फोटोग्राफीची ही अठरावी स्पर्धा असेल आणि चित्रकलेसाठी ही सातवी स्पर्धा आहे. यासाठी वयाची, शिक्षणाची काही अट नाही. तर मी लेखिका पण आहे, फोटोग्राफर पण आहे आणि कलाकार पण आहे. आज आपण इथे जागतिक छायाचित्रण दिनाच्या निमित्ताने भेटतो आहोत. मला खूप खूप आनंद होतोय, कारण तब्बल अठराशे एकोणचाळीस रोजी एका जोडगोळीने, त्याचं एकाचं नाव होतं लुई आणि दुसऱ्याचं नाव होतं जोसेफ, या दोघांनी मिळून एक फोटो प्रक्रिया विकसित केली होती. ती नऊ जानेवारीला फ्रेंच सरकारने त्यांना त्याचं प्रमाण प्रमाणपत्र पण दिलं होतं. पण आजच्या दिवशी म्हणजे तर एकोणीस ऑगस्ट अठराशे एकोणचाळीस रोजी या फोटो प्रक्रियेला फ्रेंच सरकारने मान्यता दिली, त्याचं पेटंट घेतलं आणि ते लोकार्पण केलं आणि तो दिवस अजूनही आपण जागतिक छायाचित्रण दिन म्हणून साजरा करतो. हा झाला इतिहास. ह्या क्षेत्राकडे कला म्हणून बघण्या बघणे खूप सोयीचं आहे, कारण त्यात तुमच्याकडे जबाबदारी नसते. पण कलेचा कलेकलेने विकास होऊन ती कला तुमच्या उद्योगामध्ये, तुमच्या अर्थार्जनाच्या एका मार्गामध्ये डेव्हलप होऊ शकते. डेव्हलप होऊ शकते हा शब्द मुद्दाम इथे वापरते, कारण तो फोटोग्राफीमध्ये डेव्हलपिंग हे आता कालबाह्य झालं आहे. ए आयच्या माध्यमामध्ये सुद्धा आपण फोटो प्रिंट करत नाही. ज्या जोडीने ह्या फोटो प्रिंटिंगच्या प्रोसेसची शोध लावला होता, ती प्रोसेसच आता बंद होत चालली आहे. लोक अल्बम घेत नाही. पण हे अल्बम जर तुम्हाला आपल्या आठवणीमध्ये ठेवायचे असतील तर तुम्हाला चांगले फोटो काढणं आवश्यकच आहे. फोटोमधून, मोबाईलमधून काढलेले फोटो म्हणा किंवा इतर माध्यमांमधनं काढलेले फोटो, याचं आयुष्य किती असतं? तुमची एक स्टोरी किंवा एक स्टेटस. पण त्याच्या पलीकडे जर तुम्हाला त्या आठवणींचं जतन करून ठेवायचं असेल तर तुम्हाला अल्बम हा आवश्यकच असतो. मग अशा वेळेस तुम्ही व्यावसायिक पद्धतीने जर फोटोग्राफीकडे बघत असाल आणि व्यावसायिक दृष्टिकोनातनं त्याच्याकडे बघून तुम्ही त्याचा सराव केला आणि सातत्य ठेवलं तर तुम्हाला हा एक छान अर्थार्जनाचा मार्ग होऊ शकतो. आणि तुम्हाला जर भटकंतीची आवड असेल आणि तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी जात असाल, निसर्ग सौंदर्य तुमच्या कॅमेऱ्यात कॅप्चर करत असाल, तर तुम्ही असे फोटो वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये, वेगवेगळ्या प्रदर्शनामध्ये, वृत्तपत्रामध्ये पाठवून सुद्धा तुम्हाला वेगळ्या प्रकारे अर्थार्जनाचा एक मार्ग मिळू शकतो. तुमचं नाव होऊ शकतं आणि एकदा नाव झालं की मग पैसा तो आना ही है.
कॅमेऱ्यातील फोटोचे काय महत्त्व आहे? जाहिरातीच्या क्षेत्रामध्ये जेव्हा तुम्हाला भिंती एवढे पोस्टर्स लावायचे आहेत, तुम्हाला रस्त्यावर पोस्टर्स होर्डिंग लावायचे आहेत, तर त्या फोटोचं रेझोल्युशन काय असलं पाहिजे याचा फक्त विचार करा आणि ते आयफोनमधनं शक्य आहे का? आणि शिवाय आयफोन येऊ दे, ए आय येऊ दे, या सगळ्या तंत्रज्ञानांना तुमचं डोकं मॅच करू शकतं का? तुमच्या डोक्यामध्ये ज्या कल्पना येतात, तुम्हाला ज्या पद्धतीने तुमची जी सर्जनशीलता वापरता येते, ती सर्जनशीलता वापरून जेव्हा तुम्ही फोटो काढता तर तो वेगळाच असणार. ए आयमध्ये दहा जण एकच प्रश्न टाकणार आणि त्याला दहा जणांना तो एकच उत्तर देत राहणार आहे. त्यामुळे तुमचं वेगळेपण सिद्ध करण्यासाठी तुम्हाला तुमची कलात्मकता वापरायला लागणार आहे. तर याचा नक्कीच विचार करा. कॅमेराच तुम्हा तुमचे फोटो लोकांपर्यंत खूप वेगळ्या पद्धतीने पोहोचवू शकतो. त्यामुळे कॅमेऱ्यातला फोटो हा नेहमीच चांगला असतो. छायाचित्रामध्ये मी तर म्हणते प्रकाशचित्रामध्ये, कारण प्रकाशाचा आपण आलेख घेत असतो, त्याला म्हणतात फोटो. तर प्रकाशचित्रामध्ये तुम्हाला कवीची कल्पना सुद्धा सुचू शकते, एखादी कथा सुचू शकते. काल रस्त्यावर घडलेला प्रसंग जेव्हा आपण उद्याच्या दिवशी न्यूजपेपरमध्ये बघतो तेव्हा आपल्याला वाटतं अरे हे मी पण पाहिलं होतं, पण मला नाही सुचलं त्याचा फोटो काढणं. ही असते दृष्टी. ही दृष्टी हळूहळू विकसित करायची असते. एखाद्या गोष्टीकडे बघायचा तुमचा दृष्टिकोन बदलला की तुमच्या फोटोमध्ये सुधारणा होते आणि ती सुधारणा होण्यासाठी कलात्मकता ही उपजत असते किंवा मग ती तुम्हाला एखादा बगळ्यांचा पक्ष्यांचा थवा उडताना आपण पाहतो आणि आपल्याला ते गाणं आठवतं, बगळ्यांची माळ फुले अजूनी अंबरात. अशा पद्धतीने तुमचे फोटो तुमच्या जीवलगांच्या, मित्रमैत्रिणींच्या मनात घर करतील तेव्हा तुमच्या फोटोला काहीतरी एक दर्जा मिळाला आहे याचं तुम्हाला समाधान मिळेल. आजच्या या झगमगाटाच्या दुनियेमध्ये, ए आयच्या तंत्रज्ञानामध्ये डिजिटल युग आलं आपण असं म्हणतो, वेगवेगळे गॅजेट्स वापरतो, सॉफ्टवेअर्स वापरतो, वेगवेगळे आपल्याकडे मोबाईलमध्ये सुद्धा काही एडिट करण्याचे सॉफ्टवेअर्स आहेत, ते सुद्धा वापरून लोकं खूप छान छान गोष्टी करत असतात. तरुण पिढीला ह्याच्यामध्ये खरंच खूपच मोठा स्कोप आहे. आज नाट्यक्षेत्र म्हणा, सिनेमाचं क्षेत्र म्हणा, जाहिरातींचं क्षेत्र म्हणा, सगळीकडेच एक वेगळी क्रांती झालेली आहे. त्यामुळे नवीन नवीन येणाऱ्या मुलांनी खूप चांगल्या पद्धतीने ह्या तंत्रज्ञानाचा वापर कर करायचं प्रशिक्षण घेतलं, कॅमेराचं तंत्र समजून घेतलं, तर यात आकाशच तुमचं लिमिट असणार आहे. आणि मला तर असं वाटतं ग्रामीण भागामध्ये सुद्धा मुलांना खूप वाव आहे, कारण ग्रामीण भागामध्ये असलेली शेती संपदा, निसर्ग सौंदर्य, तिथे साजर सा साजरे कर केलेले सण समारंभ, तिथली संस्कृती, ह्या सगळ्याचं चित्रीकरण करून तुम्ही प्रसारमाध्यमांवर टाकू शकता. त्यावर तुमचे लाईक्स किती वाढत आहेत, तुमचे व्ह्युअर्स किती वाढत आहेत, त्याच्याप्रमाणे तुम्हाला अर्थार्जन होऊ शकतं. त्यानंतर तुमचं नाव होऊ शकतं. मला आठवतंय, एक साऊथ आफ्रिकेमधला एक काळाकुट्ट मुलगा त्यांचे पारंपरिक कपडे घालून आपले हिंदी पिक्चरमधली शाहरुख खानची गाणी गाऊन मोठा झाला आणि त्याला भारत सरकारने पुरस्कार दिला. तर आपल्याकडची मुलं हे असं का नाही करू शकत? खरं आपल्याकडे किती वैविध्यपूर्ण गोष्टी आहेत, आपल्याकडचा निसर्ग, आपल्याकडची संस्कृती किती वेगवेगळी आहे, ती लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. नक्कीच ग्रामीण भागातल्या लोकांना हे शक्य आहे. आम्हाला तर लोकेशन्सना पैसे द्यायला लागतात, तुम्हाला सगळं लोकेशन फ्री आहे. तर या संधीचा उपयोग करा. तुमच्या हातात असलेला मोबाईल, तुमच्या हातात असलेला कॅमेरा तुम्हाला सेलिब्रिटी बनवू शकतो. त्यामुळे रिस्पेक्ट your gears आणि हॅपी वर्ल्ड फोटोग्राफी डे. खूप खूप फोटो काढा, मजा करा. धन्यवाद.